सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुवर्य आणि येथे जमलेले माझे सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लहरतो तिरंगा आज अभिमानाने उंच उंच आकाशी, लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच उंच आकाशी, उजळू सारे रंग तयाचे, प्राण आज एकमुखाशी, प्राण आज एकमुखाशी. जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, संविधानाचा करीतो आदर, करुनी मुजरा मानाचा त्यास, करुनी मुजरा मानाचा त्यास. माझे पहिले वंदन या मायभूमीला, जिच्या कुशीत अनेक थोर क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतींना, ज्यांनी स्वराज्याचे बीज मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजवले. आज आपल्या सर्वांचा आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस म्हणजेच 26 जानेवारी, अर्थातच प्रजासत्ताक दिन. 150 वर्ष राज्य करणाऱ्या जुलमी गिरजांच्या गुलामगिरीतून आपल्याला मुक्त करण्यासाठी अनेक थोर क्रांतिकारकांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा या सर्व थोर क्रांतिकारकांना माझे अभिवादन. तसेच रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून सीमेवर तैनात असणाऱ्या त्या जिगरबाज सैनिकांनाही माझे अभिवादन. मित्रांनो, आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. मग आपण 26 जानेवारी का साजरी करतो? तर जसे एका कुटुंबाला एका कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसेच आपल्या भारताला एका राज्यघटनेची गरज होती. ही राज्यघटना लिहिण्याचे काम वर्गात बसून नव्हे, तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे गौतम बुद्ध, संत कबीर महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरुस्थानी मानणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, कायदे पंडित, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताचे संविधान अति परिश्रमातून 2 वर्ष 11 महिने 17 दिवस या कालावधीत लिहून पूर्ण केले. नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथ, नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथ, समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक, समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, सत्ताधारी झाले चालक. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, सत्ताधारी झाले चालक आणि जनता बनली मालक, आणि जनता बनली मालक. मित्रांनो, आपण भारताचे संविधान 26 जानेवारी 1950 रोजी का स्वीकारले? कारण पंडित नेहरूंनी 26 जानेवारी 1930च्या अधिवेशनामध्ये सर्वप्रथम तिरंगा फडकवून स्वातंत्र्याची मागणी केली होती. हा दिवस स्मरणीय राहावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान स्वीकारण्यात आले. खऱ्या अर्थाने प्रजेच्या हातात सत्ता आली. संविधानामुळे आपल्याला स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व मिळाले.
मित्रांनो, पूर्वी राजाचा मुलगाच राजा व्हायचा, पण संविधानामुळे राजाची निवड ही मतपेटीतून होऊ लागली. बाबा साहब ने कलम उठाया तो संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाया तो संविधान बन गया. संविधान की ताकत तो देखो ना यारो, चाय बेचने वाला भी आज इस देश का पंतप्रधान बन गया. चाय बेचने वाला भी आज इस देश का पंतप्रधान बन गया. मित्रांनो, संविधानाने जसे आपल्याला न्याय व हक्क दिले आहेत, तसेच कर्तव्यही दिले आहेत. आज आपल्या देशासमोर अनेक समस्या उभ्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, स्त्रियांवर होणारे अत्याचार, उपोषण अशा अनेक समस्या आपल्या समोर आहेत. या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक माणसाला जे जे जमेल ते ते आपल्या देशासाठी केले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, स्वतंत्र वीरांना करूया शतशत प्रणाम. स्वतंत्र वीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. बोला प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. वंदे, वंदे.